आपल्या देशाची लोकसंख्या एकशे पस्तीस करोडच्या वर आहे, तरी देशाबद्दल कोणी विचार करत नाही. म्हणजे एकशे पस्तीस करोडपैकी जर समजा आपण पाहिलं तर त्यातले पस्तीस करोड लोक जे आहेत ते रिटायर झाले आहे, पासष्टच्या वर आहे, ते काही कामाचे राहिले नाही, आता रिटायर झाले आहे, घरी बसले. मग उरले शंभर करोड. आता त्या शंभर करोडमधले जे आहे, त्या शंभर करोडमधले तीस करोड लोक जे आहेत ते विद्यार्थी आहे, ते शिकून आले बिचारे, ते शिक्षणातून फुरसत नाही, काय देशाचा विचार करणार आहे ते. मग उरले सत्तर करोड. तर त्या सत्तर करोडमध्ये कमी जास्त समजा पंचवीस करोड लेकरच आहे, लाईने लाईने आत्ताच पैदा झालेले. म्हणजे त्याला हे माहीत नाही का बा, म्हणजे ज्याला जेवासाठी लढा लागून राहिलं, हम्म, ते काय देशाचा विचार करणार आहे. मग आता राहिले पन्नास करोड. ह्या पन्नास करोडमधले समजा पंचवीस करोड जे आहे ते आहे प्रायव्हेट जॉब करणारे. म्हणजे सकाळी उठला का पय, संध्याकाळी घरी आला, थकून बाकून जेवला झोपला, डबल दुसऱ्या शिफ्टनं जाय, तर ते काय विचार करणार आहे देशाबद्दल. आता उरले पंचवीस करोड. ह्या पंचवीस करोडमध्ये जे आहे तर करंट जॉबवाले आहे पंधरा करोड लोक, गव्हर्नमेंट सर्वंट. आणि तुम्हाला तर हे माहीत आहे का गव्हर्नमेंट सर्वंट तसेच तर कामं नाही करत, देशाचा विचार काय करणार आहे, म्हणजे त्याला त्याच्याच कामापासून फुरसत नाही आहे. हम्म. मग आता किती उरले? आता उरले दहा करोड. ह्या दहा करोडमधले जे पाच करोड आहे ते पाच करोड आहे कास्तकार लोक, प्युअर शेतकरी. हम्म. ते बिचारे आपलं कमवते, त्याला आपलं नुसतं कृषी उत्पन्न बाजार समितीत जाते, त्याला टेन्शन याचं आहे का झालं दोन हजाराचं सोयाबीन होतं आणि पंधराशे रुपयाचं सोयाबीन झालं, काय करणार आहे राजा ते. मग आता उरले पाच करोड. त्या पाच करोडमधले जे अडीच करोड लोक आहेत ते अडीच करोड लोक निरा बदमाश आहे, त्याला तसंही कोणाशी घेणं नाही आहे, तर ते काय देशाचा विचार करणार आहे. हम्म. मग आता उरले अडीच करोड. त्या अडीच करोडमधले पन्नास लाख पोट्टे असे आहेत का जे म्हणजे टोटल बेरोजगार आहे, ज्याला रिचार्ज दुसऱ्याला टाकून मागा लागते. तर रिचार्ज जो दुसऱ्याला टाकून मागते तो काय देशाचा विचार करणार आहे हो. आता उरले दोन करोड. त्या दोन करोडमधले एक करोड तर निरा नेता लोक आहे, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, आमदार, खासदार सगळं पकडून. आणि तुम्हाला माहीत आहे राजकारणी लोक कधी देशाचा विचार करत नाही. मग आता उरले एक करोड. तर त्या एक करोडमध्ये नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव जे आहे ते आहेत त्या नेत्या लोकांचे कार्यकर्ते. त्याले खुर्च्या आणि सतरंजा उचलण्यापासून फुरसत नाही, काय देशाचा विचार करणार आहे हो. आणि मग आता ह्या साऱ्या ह्याच्यातून उरला जो आहे एक जण, तो एक जण आहे मी. आणि तुम्हाला तर माहीत आहे माझ्या लग्न जुटून नाही राहिलं, मला त्याचंच टेन्शन आहे. आणि मी किती विचार करू हो देशाचा, आणि एकटा माणूस कुठं काय काय करणार आहे. हा.